मुक्त विद्यापीठाने जे काही नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, याबद्दल काय वाटतं की या पद्धतीने उपक्रम झाले पाहिजे?
अ, एकूणच महाराष्ट्रामध्ये अ, माननीय मोदीजींनी दोन हजार वीसला जे नवीन शैक्षणिक धोरण घोषित केलं की ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अ, परंपरागत शिक्षणाच्या बरोबरीने जग कुठे चाललं आहे याचा वेध घेऊन काही नवीन नवीन गोष्टी शिकवाव्यात म्हणून आता डिग्रीसुद्धा तीन वर्षाची चार वर्षाची करायची, म्हणजे थोडं आणखीन काही गोष्टी शिकवता येईल, पण not compulsory चार वर्ष पूर्ण केले पाहिजे. तो एक वर्ष दोन वर्षानंतर एक्झिट होऊ शकतो, त्याचे क्रेडिट्स त्याच्या बँकेत जमा होतील आणि मग क्रेडिट बँकमध्ये जमा होतील आणि मग कधीतरी दोन तीन वर्षांनी आहे तिथून तो पुढे कंटिन्यू करू शकतो. हे जे एक्स्ट्रा एज्युकेशन द्यावं जग कुठे चाललं लक्षात घेऊन, त्याच्यातलंच हे पण आहे सगळं. आता शेतकरी खतं घा टाकणार ड्रोनच्या सहाय्याने, शेतकरी येऊन पेरणी करणार ड्रोनच्या सहाय्याने, प्रामुख्याने वेगळ्या प्रकारचे नुकसान झाले तर सरकार ड्रोनच्या सहाय्याने त्याचे पंचनामे करणार, त्यामुळे त्याची ॲक्युरसी मिळेल, लवकर होईल. त्याचे त्याचे कोर्सेस डेव्हलप केले पाहिजेत. तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला आम्ही असं सुचवलं की तुम्ही त्याचे कोर्सेस डेव्हलप करा की जे हायब्रिड मोडला असतील, ते फिजिकल पण आहेत आणि ऑनलाईन पण आहेत. तर त्याचं आज एका अर्थाने लॉन्चिंग झालं.
Thank you sir.